कसलीही चमक नाही, साधे कपडे, पत्राचं घर, गाडी नाही, पैसा नाही, मालमत्ता नाही, तरीही तीन वर्ष झालं या माणसाने करोडो मराठ्यांना एकत्र केलं आणि सरकारला घाम फोडण्याचं कामही केलं. थेट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती आरोप करायलाही मागे पुढे पाहिलं नाही आणि हीच त्यांची शैली मराठ्यांना आवडली आणि लाखोंच्या संख्येने मराठा समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहिला. आता शेवटचा लढा देण्यासाठी ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. परफेक्ट प्लॅनिंग झाली, करेक्ट नियोजन झालं आणि सरकारला घाम फोडण्यासाठी ते सत्तावीस ऑगस्टला मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत आणि सरकारच्या आंदोलनाला तोंड देण्यासाठी ऍक्शन मोडवर आलेलं दिसतं. त्यामुळे पाहूयात जरांगेंचं नियोजन काय आणि सरकारचा ऍक्शन मोड काय याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला अंतरवली सराटी या गावामध्ये आंदोलनाची सुरुवात झाली आणि त्या तीव्र पोलिसांनी तिथल्या आंदोलकांवर केलेला लाठीचार्ज ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एकत्रित आला आणि अंतरवली सराटीतल्या आंदोलनाला महाराष्ट्रातून पाठिंबा मिळायला सुरुवात झाली. याची दखल सरकारलाही घ्यावी लागली. पण सामान्य मराठ्यांच्या मनाला भावणारी गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांना भेटीसाठी जायचं तेव्हा तेव्हा जरांगे पाटील त्या शिष्टमंडळाशी चर्चा पत्रकार, मीडिया आणि कॅमेऱ्याच्या समोर करायची. यामुळे सामान्य माणूस त्यांच्याशी जुटला गेला आणि आंदोलनाला व्यापक स्वरूप मिळालं. आता जरांगे पाटील मराठा समाजाला आव्हान करत आहेत की हे मुंबईचं आंदोलन ही शेवटची लढाई आहे, यावेळेस आपला हक्क घेऊनच परत यायचं. आणि मराठा समाज सत्तावीस ऑगस्टला अंतरवली सराटीवरून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातले मराठा बांधव ही आपापली वाहनं घेऊन सत्तावीस ऑगस्टला लाखोंच्या संख्येने आदल्या रात्री अंतरवली सराटीमध्ये जमणार आहेत. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्तावीस ऑगस्टला गणेश उत्सव आहे आणि अठ्ठावीस ऑगस्टला दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होतं. यामध्ये एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. गणेश विसर्जनाच्या काळामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि आधीच मुंबईतली गर्दी आणि त्यामध्ये लाखोंच्या संख्येने गेलेले मराठा बांधव यांचा ताण महापालिका व पोलीस प्रशासनावर मोठ्या प्रमाणात बसणार आहे. एकोणतीस ऑगस्ट पासून मनोज जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर लाखो मराठा बांधवांच्या सोबत उपोषणाला बसणार आहेत आणि त्यांच्या सुरुवातीपासूनचा सूर आहे, जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत उपोषण सोडायचे नाही आणि मुंबईही सोडायचे नाही. याच त्यांच्या आंदोलनाच्या पवित्र्यावर आता सरकार सुद्धा ऍक्शन मोडवर आलेलं दिसतंय. याआधी जेव्हा जरांगे पाटील मुंबईला आंदोलनासाठी गेले होते तेव्हा मुंबईच्या वाशी येथेच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आले होते. पण सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जरांगे पाटलांची भेट घेतील असं सध्या तरी चित्र दिसत नाही. कारण आजपर्यंत जरांगे पाटलांचे वक्तव्य पाहायला गेलं तर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना प्रत्येक वेळी धारेवर धरण्याचं काम केले.
त्यामुळे एक मंत्रिमंडळ उपसमितीची नियुक्ती राज्याच्या वतीने करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्र राज्यातले अकरा कॅबिनेट मंत्री आहेत. या समितीचे अध्यक्षपद महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि त्यांच्यासोबत अकरा कॅबिनेट मंत्र्यांची टीम आहे. ही समिती मराठा आंदोलन आणि सरकार यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम करेल. यावर तुम्हाला काय वाटतं? सरकारचं नियोजन जरांगे पाटलांवर भारी पडेल का, की जरांगे पाटलांचं आंदोलन सरकारवर भारी पडेल, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.